नमस्कार, माझं नाव ईशानी इंदुरी. मी श्री सातेरी नाट्यमंडळ पावशी या नाट्यमंडळाला मी आज हार्मोनियम साथ करत आहे. मी प्रथम हार्मोनियम विशाल राणे सरांकडे शिकली, त्यानंतर आता वीणा दवे मॅडमकडे शिकत आहे आणि हा माझा दशावतार नाट्यमंडळमधला पहिलाच अनुभव.
नमस्कार, मी श्रेया अनिल धुरी, सातेरी दशावतार नाट्यमंडळ येथे पखवाज साथ करण्यासाठी आहे. आमचा पहिलाच दशावतारमध्ये संगीत साथ करण्याचा पहिलाच प्रयत्न आहे. मी पखवाजाचे धडे जवळजवळ दहा बारा वर्ष घेते आहे. सुरुवातीला श्री धनंजय सावंत सर यांच्याकडे मी विशारद झालेली आहे. विशाल राणे सर यांचं पण थोडं मार्गदर्शन लाभलेलं आहे.
आताच आपण जे बघतोय श्री सातेरी महिला दशावतार नाट्यमंडळ पावशी, दीपश्री तवटे संचलित हे नाट्य मंडळ आहे आणि त्यातील हे कलाकार आहेत, आपण त्यांची ओळख करून घेतोय. नाव तुमचं?
माझं नाव निधी नंदकिशोर पवार.
आजची नारदाची भूमिका आहे. ह्या नारदाची भूमिका शिकत असताना साधारणतः दशावतारातील जे नारद आहेत आपण बघतो त्यातील कोणत्या नारदांना तू फॉलो करते, म्हणजे कोणाकडून धडे घेण्याचा प्रयत्न आहे?
मी योगेश कोंडुरकर यांच्याकडून, म्हणजे त्यांची गाणी ऐकते वगैरे आणि त्यांचं भाषांतर पण चांगलं आहे.
कितवीला आहेस?
मी नववी.
नववीला शिकतेस. गायनाचे धडे वगैरे कोणाकडे घेतेस काय?
गायनाचे धडे म्हणजे माझी आई जाते तर आईकडून घेते, परत वीणा दळवी मॅडम त्यांच्या क्लासला पण जाते मी. तर असं.
ओके, धन्यवाद. आजच्या नाट्यप्रयोगासाठी तुला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव संचिता संतोष गावडे. आजची माझी भूमिका कर्कशा राक्षसीन. आमच्या नाट्यमंडळाचे नाव श्री सातेरी महिला नाट्यमंडळ पावशी. नाटकाचा प्रयोग भक्तांची पाठीराखी आदिमाया.
दुर्वा संतोष गावडे. माझी आजची भूमिका ब्रह्मराक्षसी आहे.
नमस्कार, मी कृतिका सत्यवान परब. मी आज गणपतीची आणि आदिमाया आदिशक्ती याची भूमिका करणार आहे.
माझं नाव छाया हनुमंत रेवणकर. माझी आजची भूमिका म्हातारी आहे. आ, व माझी म्हातारीची भूमिका आहे आजची.
नमस्कार. आत्ताच जे आपण पाहतोय श्री सातेरी महिला दशावतार नाट्यमंडळ पावशी, दीपश्री तवटे संचलित हे नाट्यमंडळ आहे आणि त्यातीलच हे दशावतार कलाकार आपल्यासोबत आहेत. त्यांची आपण सुरुवातीला ओळख करून घेतोय. नाव तुमचं?
नमस्कार, मी दीप्ती दिलीप ढवण.
आजचा जो नाट्यप्रयोग आहे त्याचं नाव?
भक्तांची पाठीराखी आदिमाया हा पौराणिक नाट्यप्रयोग आहे जो दत्तप्रसाद तवटे सरांनी स्वतः लिहिला आहे वगैरे आणि त्यांनीच बसवून दिला आहे, त्यांनी दिग्दर्शन केलं आहे नाटकाचं.
नटवर्य नटसम्राट स्वतः मलक बाबी कलिंगनमधील जे खलनायकाची भूमिका करतात दत्तप्रसाद तवटे, त्यांनी हे कथा संकलन करण्याचा प्रयत्न केला आणि तो प्रयोग या ठिकाणी सादर करत आहेत. आजचा जो नाट्यप्रयोग आहे त्यातील तुमची भूमिका नेमकी काय आहे?
मी ॲक्च्युली कोळीन म्हणजे गाबतिनीची भूमिका करते. माझी पहिला जो प्रवेश आहे तो मालवणी आहे आणि नंतर मी राजाची राणी असा एक प्रवेश करणार आहे.
म्हणजे ह्या नाट्यप्रयोगामध्ये दोन भूमिकामध्ये आपल्याला बघायला मिळेल. नाव तुमचं काय म्हणाल ते?
दीप्ती दिलीप ढवल.
दशावतार क्षेत्रात आजचा जो नाट्यप्रयोग आहे तो पहिलाच आहे की या अगोदर?
नाही, मी अगोदर कुडाळेश्वर महिला दशावतार नाट्यमंडळामध्ये होते आणि हा आता या नाटकाचा दुसरा प्रयोग आहे आमचा.
साधारणतः ह्या भूमिका करत असताना कोणाला फॉलो करताय? दशावतार क्षेत्रातील स्त्री अभिनय कलाकार किंवा अन्य जे आता तुम्ही भूमिका सादर करतात त्यात दशावतार कलाकार कोणाला फॉलो करताय आणि कशा रीतीने सादर करण्याचा प्रयत्न असतो?
ज्यावेळी कुडाळेश्वर महिला दशावतार नाट्यमंडळात आम्ही होतो तेव्हा मी बाळकृष्ण गोरे सरांनी आम्हाला मार्गदर्शन केलं होतं, त्यांनी प्रशिक्षण पण घेतलेलं होतं. त्यानंतर आम्ही कांचनगंगा हे एक नाटक केलं, त्यामध्ये मी सुधीर कलिंगण सरांना फॉलो करत होते कारण ते त्यांनी आधी केलेलं नाटक होतं. आणि त्यानंतर आत्ताच्या ही माझी पहिलीच आधी मी लेडीज पात्र मी पहिल्यांदा साकारते. ह्याआधी मी पुरुष म्हणजे गरुड गर्वहरणमध्ये कृष्ण, त्यानंतर कांचनगंगामध्ये जय ही भूमिका साकारली होती. आणि आत्ता मी सुधीर दांडेल सर, प्रशांत मेस्त्री सर यांचं बघितलं आहे आणि त्यानंतर सिद्धेश मुननकर सध्याचे जे कलाकार आहेत त्यांचं त्यांचं पण मार्गदर्शन घेतलं.
दशावतार क्षेत्रामध्ये काम करत असताना काय वेगळा आनंद व्यक्त करशील? कारण दशावतार ही कला पुरुषांमध्ये खूप प्रसिद्ध आहे आणि एक चांगल्या दर्जावर नेऊन ठेवलं आहे शिखरोच्चावर. आज महिला दशावतारसुद्धा या ठिकाणी आपल्या कुडाळसारख्या ठिकाणी होतोय, कुडाळेश्वर म्हणा, आजचीही म्हणा, काय वाटतंय हे दशावतार कलेकडे स्त्रीवर्ग वळतोय?
खरं सांगायचं तर लहानपणापासून दशावतार कलेची आवड आहे, पण कधी वाटलं नव्हतं की महिला दशावतार पण कधीच तरी स्थापन होईल आणि त्यात आपल्याला भूमिका करण्याची संधी मिळेल. पण खूप आनंद होतोय कारण मला आधी दशावताराची खूपच आवड असल्यामुळे आणि खरं तर मला राजपार्ट करायला जास्त आवडतात, पण ठीक आहे, आज जरा वेगळी भूमिका आहे तर त्याचा पण आनंद नक्कीच घेण्याचा प्रयत्न करेन, देण्याचा सुद्धा प्रयत्न करेन रसिकांना.
निश्चितच या ठिकाणी माझा सिंधुदुर्ग मी नाथ भारंग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्ही आलात आणि आजचा जो नाट्यप्रयोग आहे त्याविषयी सांगितलात, दशावतारातील काही थोडे अनुभवसुद्धा सांगितलात. खूप खूप धन्यवाद आजच्या नाट्यप्रयोगासाठी आणि भावी वाटचालीसाठी.
धन्यवाद.
तसंच या ठिकाणी याच दशावतार नाट्यमंडळातील कलाकार आपल्यासोबत आहेत, त्यांची आपण ओळख करून घेतो. नाव तुमचं?
नमस्कार, मी चित्रकार श्रुती संतोष सुतार.
आजचा जो नाट्यप्रयोग चालू आहे आदिमाया आदिशक्ती, त्या नाट्यप्रयोगातील तुमची भूमिका नेमकी काय आहे?
माझी भूमिका नेमकी म्हणजे मेन खलनायक याची भूमिका केली आणि त्या खलनायकाचं नाव आहे विक्रासूर, जो दानवेश्वर आहे, पाताळ भुवनाचा सम्राट राक्षस, त्याचं विक्रासूर असं नाव आहे. आणि या ठिकाणी त्याच्याबद्दल जर का माहिती सांगायची असेल तर जसं पुरातन काळात सांगितलं असल्याप्रमाणे देवतांनी राक्षसांना एक वरदान दिलं जायचं, पण त्या वरदानामागे काही मृत्यांग असायचा, कारण कोणी हा मुळात अमर असू शकत नाही.
बरोबर.
त्याचप्रमाणे त्याला मृत्यांग हा असतोच, पण त्याच्याही पलीकडे जाऊन तो थैमान घालतो, मृत्यांगाच्याही पलीकडे जाऊन तो थैमान घालतो. पण शेवटी जसं बोलतो की सत्याचाच विजय होतो, त्याचप्रमाणे देवी आपली आदिमाया भक्तांची पाठीराखा, ती येऊन तिचा वध करते. मग हे सगळं पाहायला तुम्हाला खूप आवडेल नक्कीच श्रीदेवी सातेरी दशावतार महिला मंडळ नाट्य मंडळात, तर नक्कीच तुम्ही आवडीने हा प्रयोग बघा अशी माझी विनंती आहे.
तसंच या ठिकाणी दशावतार क्षेत्रामध्ये तुमचं पदार्पण आहे. साधारणतः किती वर्ष दशावतार क्षेत्रामध्ये काम करताय?
खरं सांगायला गेलं तर दशावतारामध्ये मी जास्त असं अनुभवी नाही आहे, पण बराच मी दोन तीन प्रयोग केलेले आहेत. त्यातून जेवढा मला अनुभव आले, मी बरंच काही शिकत गेले. खूप मोठ्या कलाकारांनी, ज्येष्ठ कलाकारांनी मार्गदर्शन केलं आणि त्यामुळे हे काम करायची खूप म्हणजे आतून ऊर्जा, उत्साह वाढत गेला. या कलेबद्दल अधिक माहिती मिळत गेली की आपण करू शकतो आणि समाजासमोर ही जी काही आपली घटना आहे, ही संस्कृती आहे, ही पोचवणं फार गरजेचं आहे. आणि त्यात आतापर्यंत अनेक नामवंत कलाकारांनी पुढाकार घेतलेला आहे, तर यापुढे स्त्रिया का नाही घेऊ शकत ह्याचाही विचार करून ह्या महिला दशावतारात मी याचा विचार केला आणि मला वाटतं हे माझ्यासाठी खूप चांगलं आहे आणि याचं पुढे प्रगती अशी होईल.
मार्गदर्शनाचा तुम्ही उल्लेख केलात.
हां,
दशावतार क्षेत्रातील खलनायकाची तुम्ही भूमिका करतात, अजून कोणकोणत्या करताय?
सध्या तरी मी खलनायकच ही भूमिका करते.
मग ह्या खलना खलनायकामध्ये दशावतार क्षेत्रातील जे खलनायक आहेत सुप्रसिद्ध, त्यातील कोणत्या खलनायक कलाकाराला तुम्ही फॉलो करताय?
अजून तरी आमचे मार्गदर्शक श्री दत्तप्रसाद तवटे दादा, ज्यांनी आतापर्यंत मला मार्गदर्शन केलं आहे प्रत्येक गोष्टीत की कसे हावभाव असले पाहिजेत, कसे आपले शब्द भाषण असलं पाहिजे, सर मी त्यांनाच फॉलो करत असते नेहमी, तेच सांगत असतात, मार्गदर्शन करत असतात.
ओके,
आणि अनेक नामवंत कलाकार आहेत, त्यांचेसुद्धा व्हिडिओ पाहून, मुळात प्रत्यक्ष भेट तर अजून झाली नाही आहे, पण त्यांचे व्हिडिओ पाहून बरंच काही शिकता येतं.
निश्चितच या चॅनलच्या माध्यमातून तुमचा जो नाट्यप्रयोग आहे तो पाहायला मिळेल. तुमच्या भूमिकासुद्धा कशा असणार ह्या जाणून घेण्याचा प्रयत्न आम्ही केला आहे. माझा सिंधुदुर्ग मीनाथ फारंग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला आजच्या नाट्यप्रयोगासाठी आणि भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you. Thank
आणि श्री सातेरी महिला दशावतार नाट्य मंडळ पावशी दीपश्री तवटे संचलित हा नाट्य मंडळ आहे आणि त्यातील दशावतार कलाकार आपल्यासोबत आहेत, त्यांची ओळख करून घेतोय. नाव तुमचं?
माझं नाव करिश्मा उत्तम गोसावी, पावशी.
गाव? पावशीचेच हे कलाकार आहेत. आजचा जो नाट्यप्रयोग चालू आहे आदिमाया आदिशक्ती, ह्या नाट्यप्रयोगातील तुमची भूमिका काय आहे?
माझी भूमिका ही महाराणी पद्मावतीची आहे. एक सात्विक राणी करते मी या प्रयोगामध्ये.
दशावतार क्षेत्रामध्ये पदार्पण कधी काय, म्हणजे महिला दशावतार चालतोय हल्ली एक दोन वर्ष, साधारणतः किती वर्ष आली दशावतार क्षेत्रामध्ये काम?
मी नवोदित कलाकार आहे. याच्या अगोदर मी एकांकिका एक केलेली. तसं दशावतारी नाटकाशी माझा फारसा काही संबंध नव्हता, पण हल्लीच आमच्या पावशीतलं सातेरी दशावतार महिला मंडळ सुरू झालं आहे, तर पावशीतीलच कलाकार आहे, तर म्हटलं ट्राय करून बघूया म्हणून ही माझी दुसरी वेळ आहे. पहिला प्रयोग आमचा भोगवे येथे झालेला. लहानपणापासूनच दशावताराची आवड होती, म्हणजे बघण्यापर्यंतच मर्यादित होतं, पण श्रीप्रसाद तवटे यांच्यामुळे आम्हाला त्या क्ष क्षेत्रात काम करण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी त्यांचे देखील मनापासून आभार व्यक्त करते.
तसंच दशावतार क्षेत्रातील राणी पद्मावतीच्या आजच्या ह्या प्रयोगामध्ये तुमची भूमिका आहे. राणी म्हणून तुम्ही दशावतार क्षेत्रातील जे कलाकार आहेत त्यांना कोणाला फॉलो करताय तुम्ही?
फॉलो म्हणजे तसे पहिल्या प्रयोगाच्या वेळीच तर मी व्हिडिओ वगैरे बघण्यापर्यंत वेळच मिळाला नव्हता, पण ह्यावेळेस मी बघितले सुधीर तांडेल, बंटी कांबळी, यांसारख्या क कलाकारांचे व्हिडिओज बघितले आहेत यूट्यूबला आणि त्यांच्या मा त्यांचं मार्गदर्शन घेऊनच पुढे काम करते.
काय वाटते दशावतार क्षेत्रामध्ये आल्यानंतर? कारण स्त्री म्हणजे दशावतार कला ही आजपर्यंत पुरुष कलाकार खूप छानरित्या सादर करत आलेत, एक उच्च शिखरापर्यंत त्यांनी नेलं आहे. स्त्री अभिनय कलाकारसुद्धा पुरुषांमधून असायचे, मात्र आता चित्र वेगळं दिसतंय. महिला दशावतार या ठिकाणी स्थापन होते आणि तुम्ही त्या भूमिका साकारतायत. काय अनुभव आहे तुमचा सध्या?
अनुभव म्हणजे खाली बसून बघणं हे खूप सोपं असतं, पण त्या स्टेजला जाऊन ती एखादी भूमिका साकार करणं हे किती कठीण असतं हे आत्ता आम्हाला समजतं आहे की खाली बसून एखाद्या कलाकाराची हे असंच झालं तसंच झालं असं म्हणणं खूप सोपं असतं, पण त्या पदापर्यंत जाऊन काम करणं हे देखील खूप कठीण असतं.
खरंच खूप छान बोललीस, कारण सध्या युवा वर्ग आणि त्यात महिला गटातील युवा वर्ग अशा ज्या जुन्या कलाकारांच्या ज्या काही सादरीकरणाला जे प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करतात, खूप चांगलं वाटतं. आणि दशावतार कला ही आहेच अशी की आज उच्च शिखरापर्यंत गेले, त्याला फक्त लोकाश्रय आहे, राजाश्रय नाही आहे. तो कुठेतरी राजाश्रय मिळावा यासाठी ही तुमची जी चळवळ चालू आहे, दशावतार कलाकारांसाठी असणारं प्रेम आहे, हे बघून खूप बरं वाटतंय. तुम्हाला आजच्या नाट्यप्रयोगासाठी आणि भावी वाटचालीसाठी माझा सिंधुदुर्ग मी नाथ वारंग यूट्यूब खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तसंच या ठिकाणी आपण पाहतोय स्क्रीनवरती पाहिल्यानंतर एक औपचारिक आपण ओळख करून घ्या, नंतर आपण त्यांच्याशी बोलूया. नाव तुमचं?
दीक्षा दिनेश मराळ.
दीक्षा मराळ, ज्यांनी अमृतनाथ दशावतार नाट्यमंडळामध्ये बरेच नाट्यप्रयोग ज्यांनी स्वतः लिखित केले आना गोसावी यांच्या मार्गदर्शनातून, तीच आपल्यासोबत आहे. आजचा जो नाट्यप्रयोग चालू आहे आदिमाया आदिशक्ती, या नाट्यप्रयोगातील भूमिका काय आहे?
माझी भूमिका ही राजा सोमकांत ही भूमिका आहे. या कंपनीमध्ये काम करण्याची माझी प्रथमच प पहिलीच पर ही आहे ही.
साधारण राजा सोमकांत कशा स्वरूपाचं पात्र आहे?
राजा सोमकांत हा आदिमायेचा भक्त असतो आणि त्या भक्ताचा छळ होतो आणि विक्रासूर हा एक दैत्य आहे. तो दैत्य मातलेला असतो, त्याला वरदान मिळालं असतं अमरत्वाचं आणि ते वरदान हे त्याचं मरण आहे हे देखील ते देवतांनी पण ठेवलेलं असतं. तर तो पण असा असतो की ज्या वेळेस आदिमायेच्या भक्तांचा छळ त्या विक्रासुराच्या करवी घडला जाईल त्यावेळेस आदिमाया प्रसन्न होईल आणि आपलं स्थान या विश्वाच्या पाठीवर काय आहे हे पटवून देईल. ही भूमिका थोडक्यात देवीची आहे आणि देवीला देवीचा भक्त म्हणून एक राजा सोमकांत ही भूमिका माझी आहे.
ओके. दशावतार क्षेत्रामध्ये आजपर्यंत कोणकोणत्या भूमिका केल्यात आणि त्यातील आवडलेली भूमिका तुमची काय आहे?
दशावतार क्षेत्रात पहिल्यांदाच मी जर का कोणत्या नाटकात उतरली असेल तर ते संयुक्त दशावतार नाटक आमच्या वरचावाडा शाळेत झालेलं. त्यामध्ये मोरेश्वर सावंत, गोट्या येरागी, सुनील गोसावी, आना गोसावी या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली मी त्या नाटकामध्ये अंबा ही देवीची भूमिका केलेली आहे आणि आता ही माझी दुसरी वेळ आहे दशावतारामध्ये राजा सोमकांत ही भूमिका करण्याची.
दशावतार क्षेत्रातील कोणत्या कलाकारांना तो फॉलो करते आणि ह्या भूमिका सादर करण्याचा प्रयत्न असतो?
तसं सांगायला गेलं तर माझ्या घरात असणारे माझे गुरुसमान असणारे मला माझे वडील, त्यानंतर माझे गुरुवर्य आना गोसावी, गुरुवर्य गोट्या येरागी, त्यानंतर गुरुवर्य सुनील गोसावी, त्यानंतर मला आजपर्यंत खूप जास्त म म्हणजे मदत कर के ज्यांनी केली आहे ते म्हणजे मोरेश्वर सावंत. या साऱ्यांना मी त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून मी माझं कर्तव्य करते.
ओके, धन्यवाद. आजच्या या नाट्यप्रयोगासाठी माझा सिंधुदुर्ग मिनाद यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा आणि भावी वाटचालीसाठी.
धन्यवाद.
अमृतनाथ दशावतार नाट्यमंडळातील ज्यांनी बडवे भटजींची भूमिका केलेली ते आपल्यासोबत आहे आणि आजचा जो नाट्यप्रयोग चालू आहे त्याला खरी जे मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी त्यांना रंगभूषा वेशभूषेसाठी तुम्ही मदत करताय, काय वाटते हा स्त्री अभिनय कलाकारांचा उत्साह बघून?
स्त्री अभिनय उत्साह मला खूप आनंद वाटतो आहे पाहून, कारण एवढीही लहान लहान मुलं असूनसुद्धा एक त्यांचा हा प्रयत्न आहे. शंभर टक्के सक्सेस होईल हा शेवटी भगवंताच्या गणपतीच्या हातीत आहे, रंगदेवतेच्या हातीत आहे, पण नक्की ती यशस्वीरित्या पार पाडतील एवढा मत त्यांच्या उत्साह पाहून आत्मविश्वास तर वाटतो आहे.
या नाट्यप्रयोगामध्ये तुमची कन्यासुद्धा भूमिका करते, तिची घरातील तळमळ साधारणतः काय आहे? कारण घरात असल्यानंतर तिचं काय वातावरण असतं, म्हणजे दशावतार कलेविषयी काय सांगा?
प्रथमतः म्हणजे ती पंढरीचा पहिला वारकरी, महाराष्ट्रातील पहिली दशावतार लेखिका असं लोकांच्या मुखातून ऐकताना आम्हाला कुठेतरी आनंद होतो. आणि प्रथमतः तिने अमृतनाथ दशावतार नाट्यमंडळात ते पंढरीचा पहिला वारकरी हे कथानक दिलं. त्याच्यानंतर अजून चार पाच कथानकं लिहिली आणि कविता वगैरे केल्या. पण खूप बरं वाटतं, घरी ती काय नाही काय काय नाही काय आपल्यानी करत असते आणि दशावतारावर असलेलं तिचं प्रेम आणि तिच्याजवळून आम्हालासुद्धा वेळोवेळी मार्गदर्शन हवं असतं, त्यावेळीसुद्धा आम्हीसुद्धा जरूरपणे घेतो तिच्याजवळ.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी आजच्या या नाट्यप्रयोगाच्या माध्यमातून तुम्ही भेट घाली. ह्या सर्व स्त्री अभिनय कलाकारांना ज्या भूमिका सादर करते त्यांना वेशभूषा रंगभूषासाठी तुम्ही मदत केलात, खरंच खूप खूप धन्यवाद आणि तुम्हाला सुद्धा तुमच्या नाट्य वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.